नमस्कार. शिवोहम चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? पुष्प दुसरे. ज्ञानराजाय नमः. समता आणि लीनतेचे साकार स्वरूप होऊन जनमानसी स्थिरावलेल्या ह्या ज्ञानरायांनी आपणा साधकांसाठी आणि योगीजनांसाठी काय दिलं आहे, काय सांगितलं आहे, ते या विवेचनात आपण बघणार आहोत. त्यांच्या वरवर साध्या दिसणाऱ्या ओव्या अक्षरशः गूढार्थाने भरलेल्या आहेत. त्या त्यांच्या स्वानुभूत आहेत. म्हणून तर अधिकारवाणीने आणि तरीही नम्रतेने ते सांगत आहेत. जय जय शुद्धे उदारे प्रसिद्धे अनव्रत आनंदे वर्षतीये, असा जय जयकार ते करतात. तुकोबा तर एकदा म्हणून पण गेले, तुका म्हणे नाही आले अनुभवा, आधीच मी देवा कैसा नाचू. याच धर्तीवर ज्ञानदेवांच्या ओव्या बघितल्या तर गुरुकृपेमुळे त्यांना त्या परमतत्वाची पुरेपूर अनुभूती होती हे लक्षात येतं आपल्या. तर असं वंदन करून ते योग मार्ग आपल्याला खुला करून देतात. आधार शक्तीची ये अंकी वाढविशी कौतुकी, हृदयाकाश पलकी परिये दिसे निजे.
बाळाला मांडीवर घेतलं की ते शांत होतं. तसेच योगियांसाठीही आधारशक्तीची मांडी म्हणजेच पहिले चक्र मूलाधार. तिथल्या 3.5 मात्रांच्या कुंडलिनी शक्तीद्वारा योगीजन उन्नत होऊ लागतात. अशा या ऊर्जेचं वर्णन पण ज्ञानदेव मोठ्या बहारीचं करतात. हो का जे पवनाची पुतळी पांघुरली होती सोनेसळी, ते फेडून या वेगळी ठेविली तिया, तैसी हृदय कमळेवरी दिसे सोनियाची जैसी सरी, नातरी प्रकाश झळाची झरी वाटत आली. कुंडलिनी शक्ती एखाद्या वायूच्या पुतळीप्रमाणे असते. तीच ऊर्जा साधनेद्वारा जागृत होऊ लागली की मध्यमेतून तिचा प्रवास सुरू होतो. ती हृदयचक्रापाशी म्हणजे अनाहत चक्राजवळ आली की हृदय प्रकाश पल्लकी परिये देसेनीची, अर्थात ती कधी साधकाला मांडीवर घेते तर कधी हृदय आकाशाच्या पाळण्यात झोके देते. योग मार्गातील अशा सगळ्याच क्रिया ज्ञानदेवांनी अत्यंत लढीवाळपणे अलंकारिक भाषेत वर्णन केलेले आहेत. त्यामुळे देह डोलू लागतो, समाधीची शांती लाभू लागते. हे अनुभवाचे बोल म्हणून इतक्या परिपूर्ण शब्दात ते मांडले गेले. खरं तर हे सगळं आपणा पुढे विस्तारभयास्तव संक्षिप्त रूपात मांडावं लागते. इतकी पातळी जेव्हा साधक गाठतो तेव्हा जणू तो साधक खेळू लागतो. कशाशी? तर करीशी मन पवनाची खेळणी. मन आणि प्राण हीच ती खेळणी. त्याचं मन चिदाकाशी जाऊन महाशून्यात म्हणजेच पूर्णात स्थैर्य मिळते. आणि असे प्रयत्न करीत असताना मन आणि पवन लवकर एकाग्र होत नाही. म्हणूनच त्यास प्राणाबरोबर म्हणजे श्वासाबरोबर केंद्रित करून वर न्यायचे असते.
असे हे अद्भुत खेळणे आहे. त्यामुळे आत्मसुखाची बाळलेण साधकांना मिळायला आरंभ होतो. यामध्ये होणाऱ्या प्रक्रियांनी बाळाची भूक पूर्ण व्हावी म्हणून सतरावीचे स्तन्य देसी, अनुहताचा हल्लरू गासी, समाधी बोधे निजविसी बुझाऊनी. तर अशी ही ज्ञानदेवांची योग्यांसाठीची अलंकारिक गूढ भाषा. यातलं गूढ असं की चंद्राच्या 15 कला, सद्गुरूंची 16वी कला आणि 17वी कला म्हणजे मस्तकस्थानी असणारी जीवनकला. मुलाधाराजवळील कुंडलिनीचे ऊर्ध्वगमन होऊ लागताच ती सहस्रारापाशी म्हणजे मूर्धनी आकाशात आली की बाजूस असणारे चंद्रमृताचे तळे कलंडते. तिथून अमृतबिंदू स्त्रवू लागतात. असेही योगियांसाठीचे स्तन्य ज्ञानदेवांनी किती सुलभ करून दिले. अनुहताचा हल्लरू म्हणजे अनाहत नाद हे जणू अंगाई गीत. ज्ञानदेवांनी योगियांना ही गूढ देणगी भाषेच्या अलंकारांनी सजवून दिली आहे. अंतरंगातील उन्नतीमुळे साधक योगी म्हणजे पूर्ण उन्नत मानव बनतो. यालाच आपण हायेस्ट कल्चर्ड पर्सन असेही म्हणतो. प्रचंड कार्ये त्यांच्याकडून होत राहतात. आपली प्राचीन योगाची ही गूढविद्या कालौघात इकडे तिकडे विखुरली गेली होती. ज्ञानदेवांनी ही साधक हितार्थ एकत्रित करून दिली आहे. थोडक्यात मोडलेले ते मांडलेच आणि तेही अलंकृत करून. विधात्या विणकराने कुशलतेने जरी कशिदा काढलेले वस्त्र जणू ज्ञानदेव योगी यांना प्रदान करीत आहेत. हळुवारपणे त्यांची मनोभूमी नांगरून ठेवीत आहेत. ज्ञानदेव हे नाथपंथी होते, हटयोगी होते. हा हटयोग सर्वप्रथम मार्कंडेय ऋषींनी आदिनाथ शिवांकडून प्राप्त करून घेऊन या भूतलावर आणला.
पुढे कालोघात तो लुप्तप्राय झाला. नंतर मच्छिंद्रनाथांनी पुन्हा प्रकट केला आणि हा दिव्य वारसा गोरक्ष, गहिनी, निवृत्ती असा प्रवाहित होत होत ज्ञानदेवांपर्यंत आला. आणि भावार्थ दीपिकेच्या 6व्या अध्यायात हा योग ज्ञानदेवांनी पुरेपूर उतरवलाय. हीच त्यांनी आपल्याला दिलेली दिव्य देणगी होय. ज्ञानदेव या अध्यायात योग साधनेची शास्त्रोक्त पद्धत सांगत नाहीत, तर नाथपंथातल्या सहज अवस्थेतील फलप्राप्तीचे वर्णन स्वानुभूतीतून करतात. बघा ज्ञानेश्वरीतला 6वा अध्याय आणि त्यातील ओव्या. यावरील माहितीसाठी स्वतंत्र प्रस्तुती योजली आहेच, त्यात गूढार्थ उलगडून सांगितले जातीलच. यानंतर उन्मनीचे वर्णन करताना ज्ञानदेवांची प्रतिभा कुंडलिनी जागृतीच्या झुल्यावर बसून त्यांची परा थेट वैखरीमध्ये उतरते आणि सहज शब्द उमटतात. जे उन्मनीचे लावण्य ते तुर्येचे तारुण्य, अनादि जे अगण्य परमतत्व, जे आकाराचा प्रांतू जे मोक्षाचा एकांतू, जेथ आदि आणि अंतू विरून गेले, जे विश्वाचे मूळ जे योगद्रुमाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. इथे तर माऊलींनी योगपटच उलगडून ठेवला योगियांच्या समोर. गोरक्षनाथांनी कथन केलेल्या मुलिनी मुद्रेपासून ते उन्मनी मुद्रेपर्यंत कुंडलिनीचा प्रभाव या ओव्यांमधून यथार्थपणे दिसून येतो. हा कल्पनाविलास नव्हे, तर येणाऱ्या अनुभूतीचे यथार्थ मार्गदर्शन आहे. योगियांसाठी ज्ञानदेवांनी काय देणगी दिली आहे एवढंच लक्षात येण्यापुरते विवेचन इथे केले आहे. तूर्तास इतकं पुरे. पुढील विवेचन पुढच्या प्रस्तुतीमध्ये दिले जाईल.
तोपर्यंत बोला श्री ज्ञानदेव तुकाराम. धन्यवाद.